तर सकाळची सुरुवात आणि व्हिडिओची सुरुवात ही झाली माझी देवापासनं, आपल्या देवपूजेपासनं. तर मस्त अशी ही पूजा झाली आणि कसं ना फुलं वगैरे असल्यानं खूप छान अशी देवपूजा दिसते, एकदम प्रसन्न असं वाटतं. तर साधी सिंपल आपली, म्हणजे पूजेमध्ये काय असं नसतं की नाही का. तर पूजा वगैरे करून घेतली आणि स्वयंपाक करून घेतला सकाळचा. चपाती, भेंडीची भाजी, भात, डाळ करून घेतली, म्हणजे आपलं फिक्कं वरण भात, दूध तापत ठेवलं. इकडे स्वयंपाक करत होते तर इकडे viraj असा करतो. आता ना खुर्ची घेऊन येतो आणि उभा राहतो.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर swaraj viraj and family चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर कामं वगैरे आवरलेत आणि काय झालं ना, आज मला स्कूलला सोडायला जावं लागलं स्वराजला, त्याच्यामुळे आज उशीर झाला. तर आता दुपारचा 1:30 वाजला आणि viraj झोपला इथं. virajला झोपी घातलं मी. तर स्कूलला त्याला सोडलं, घरी आले. आणि आता कसं होतंय ना, उन्हाळा म्हणजे सुरूच झाला आहे म्हणायचा, कारण खूप जास्त ऊन लागते आणि सकाळ संध्याकाळ थंडी वाजते आणि दुपारी ऊन लागते. त्याच्यामुळं असं म्हणजे आजारी पडायचंच वातावरण झालं असं आहे. कारण कसं होतं ना, दुपारी ऊन जास्त लागतं, त्याच्यामुळे आपण थंड पाणी पिणार, थंड काहीतरी खाणार, मग नंतर संध्याकाळी थंडी वाजणार, सकाळी थंडी वाजणार, त्याच्यामुळे सर्दी खोकला हे तर थोडंसं होणारच झालं. तर तशाच पद्धतीने थोडंसं काहीतरी मला झालं, म्हणजे सर्दी असा घसा दुखतोय. तर थोडंसं वातावरण चेंज झालं ना, थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम होतातच सगळ्यांना. तर सकाळच्या स्वयंपाकाला मी तुम्हाला दाखवलंच आहे. तर आज ना भेंडीची भाजी बनवली होती त्याच्यासाठी डब्याला. तर काय होतं ना, एक कमेंट आली होती मी गेल्या व्हिडिओमध्ये ना, मी भेंडीची भाजी म्हणजे खूप जुना व्हिडिओ आहे तो, तर त्यामध्ये भेंडीची भाजी केली होती मी. आणि अशी कमेंट आली होती की भेंडीची भाजी भेंडीची भाजी असं का करतात तुम्ही सारखं प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी, कारण काय ना स्वराजला ना खूप भेंडीची भाजी ना खूप जास्त प्रमाणात आवडते त्याला. म्हणजे डब्याला त्याला विचारलं ना काय देऊ, तर मटकी किंवा भेंडीची भाजी किंवा बटाटा हे तीनच त्याला जास्त आवडतात. त्याच्यामुळं आणि कसं ना आता तिन्ही हे आपल्या घरात म्हणजे दररोज अवेलेबल असं म्हणजे असणार असं नाही ना, कधी मटकी असणार, कधी बटाटा असणार, कधी भेंडी असणार, मग जे असणार ते पटकन बनवून देणार ना असं. त्याच्यामुळे तर आज भेंडीच होती, त्याच्यामुळे मग भेंडीची भाजीच बनवून दिली मी. तर चला ठीक आहे. आणि काय होतंय ना, म्हणजे आता व्हिडिओ तर काही जण नाही का, म्हणजे काही जणी आता माझ्या जवळपासच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मला म्हणतात की नाही पहिल्यापेक्षा ना तुझ्या बोलण्यामध्ये खूप छान अशी सुधारणा झाली आहे, तू कॅमेरा म्हणजे असं एकदम छान असा कॅमेऱ्यासमोर बोलतीस, एकदम असा तुझ्यात कॉन्फिडन्स आल्यासारखं वाटतं. काय होतं ना, प्रत्येकाचं जे नवीन जे नवीन कोणी चॅनल ओपन केलं त्यांचं प्रत्येकाचं असंच होतं. माझंही सुरुवातीला तसंच व्हायचं, आ उई. तर काय होतं ना, काही समजत नाही काय बोलायचं काय नाही, कसं म्हणजे नाही का. तर तसंच माझंही काहीसं होत होतं सुरुवातीला. पण आता ना एकदम असं म्हणजे म्हणजे दररोजच्या आपण जसं घरात बोलणार ना तसंच आता मला म्हणजे सवय झाली, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाही. एकदम असं कॉन्फिडंट आल्यासारखं वाटतं. तर प्रत्येक जणाला तशी सवय लागेलच. तर आज ना एक म्हणजे माझ्या आवडीची रेसिपी मी बनवणार आहे संध्याकाळी. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
देते.
काय तिथं ठेवायला पैसे, तिथं खिशात ठेवायचे, तर कुठे ठेवायचे, कुठे ठेवायचे पैसे? <laughs> अंदर अंदर तिथं ठेवायचे खिशात. हां हां, ठेवले का, ठेवले का? कुठं जायचं आता, कुठं जायचं viraj, कुठं जायचं? बो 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 बो. कसं करायचं viraj? बो बो बो.
तर virajची चालली होती मस्ती, त्याच्यासोबत थोडा टाईम घालवला. आणि त्याला ना दररोजचं म्हणजे 5-6 वाजता त्याला खाली खेळायला जावं लागतं, म्हणजे घेऊन जावं लागतं. कारण कसं ना दिवसभर घरात बसून वैतागतो, मग त्याच्यामुळे संध्याकाळी कसं सगळे मुलं कॉलनीतले खाली खेळायला येतात. त्याच्यामुळे मग मी पण त्याला दररोजचं टायमिंग 5 किंवा 6चा ह्या टायमिंगला मी त्याला खाली घेऊन खेळायला जातेच. आणि तो रडत होता. मी पर्स घेतली होती कारण भाजी आणायला जायचं होतं तसं, त्याच्यामुळे तर त्याला पाहिजे होते पैसे आणि तो पैसे दे म्हणत होता आणि खिशात ठेवायला मागत होता, त्याच्यासाठी तो रडत होता. तर भाजी वगैरे घेऊन आली, त्याला पण थोडंसं खाली खेळू दिलं. वरी घेऊन भाजी वगैरे घेऊन आल्यानंतर मग इथे हे आता पावभाजीची तयारी करणार आहे. आणि पावभाजी ना मला खूप आवडते. तर आमच्या घरात ना माझ्या मिस्टरांना पावभाजी काही जास्त आवडत नाही, त्यांना मिसळ पाव आवडते आणि मला पावभाजी आवडते. पण आता ना बरेच दिवस झालं पावभाजी काही केली नव्हती, म्हणलं चला आता कसं वाटाण्याचं सीझन संपत आलं आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला तर आज ना पावभाजीचाच असा हा संध्याकाळी बेत केला जेवणाचा. तर सगळ्या भाज्या म्हणजे कट करून घेतल्या तर सगळ्यांनाच माहिती आहे पावभाजीला काय काय लागतं ते, ते काही मी काय सांगणार नाही आहे. सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आणि स्वच्छ पाण्यानं धुवून कुकरमध्ये टाकल्या आणि एक 1.5 ग्लास पाणी टाकलं आणि नंतर मग कुकरला लावून घेतलं आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. कसं ना मिठामुळं अजून म्हणजे मिठाची चव एकदम भाज्यामध्येच जाईल त्याच्यामुळे. तर एक चमचा मीठ टाकलं आणि आता कुकर लावून घेते. तर आणि पावभाजीला काही जास्त वेळ लागत नाही बनवायला, पण झटकीपट होणारी रेसिपी आहे ही पावभाजी. तर त्याच्यामुळे आणि बऱ्याच जणांना वाटत असेल की नाही का टाईम लागतो आणि किचकट असं तसं, तर एवढंच की त्याला ना जास्त भाज्या लागतात. जास्त भाज्या म्हणजे आपले हे गाजर, फ्लावर, शिमला मिर्च, वाटाणा, बटाटा, कोथिंबीर, म्हणजे हे एवढ्या भाज्या लागतात त्याच्यामुळे. तर कधी अवेलेबल असतात कधी नसतात त्याच्यामुळे. तर आता कुकरला भाज्या मी एक शिट्टी एक दोन शिट्ट्या काढून घेते, मी कुकरला शिजवून घेते. तोपर्यंत म्हणलं चला इकडं ना कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक म्हणजे कांदा टोमॅटो बारीक कट करून घेऊन म्हणजे बारीक कट करून घेते. तोपर्यंत इकडं शिट्ट्या होतील. तर म्हणजे 8 वाजले होते, पाठीमागे घड्याळ तुम्हाला दिसतच असतील. तर 8 वाजले होते जास्त काय. आणि माझा दररोजचा टायमिंगच आहे 8 वाजता संध्याकाळचा स्वयंपाकाचा, कारण कसं ना विराज झोपल्याशिवाय काहीच करता येत नाही. आणि त्यांना अक्षरशः कांदा म्हणजे कांदा रडवतो सगळ्यांनाच, मलाच नाही सगळ्याच बायकांना, काय माहिती काय होते ते. तर इथं ना मग काय होतं ना, कांदा जास्त तिखट असला ना डोळ्यातून आपोआप पाणी येतं त्याचप्रमाणे. आणि एक असं झालं ना की कोथिंबीरच आणायची लक्षात नाही माझ्या. तर सगळं साहित्य आणलं मी जे पावभाजीला लागतात ते, आणि राहिलं म्हणजे तर कोथिंबीरच राहिली, लक्षातच नाही. जेव्हा घरी आले तेव्हा लक्षात आलं. तर म्हणलं ठीक आहे जाऊ द्या, म्हणलं आता काय करणार, परत कधी जाणार कधी आणणार त्याच्यामुळे. तर वाट बघत बसले होते की एखादा भाजीवाला तर येईल, पण भाजीवाला पण आला नाही शेवटी. मग काय कोथिंबीरशिवायच मी आज पावभाजी केली. तर कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतला. आणि इथं तोच विचार करत होते की भाजीवाला येते का नाही, येते का नाही कोथिंबीरीसाठी. शेवटी काय आलाच नाही. मग बिना कोथिंबीरचीच पावभाजी केली. इकडं कढई तापत ठेवली, त्यामध्ये टाकलं मी तेल आणि इकडं आलं लसूण कुटून घेतलं, बारीक करून घेतलं. आणि काय ना आपण जे भाज्या शिजून घेतल्यात ना, म्हणजे ते जे पावभाजीचं मॅशर असतं ना त्याने एकदम बारीक होतं, ते काही माझ्याकडं नाही आहे. तर एकदम साधी सोपी म्हणजे साधी सोपी अशी ही ट्रिक आहे. तर आता इकडं ना लसूण टाकला, लसूण लालसर झाला, नंतर कांदा टाकून घेते. कांदा भाजू देते एकदम मस्त असा मऊसूत कांदा भाजू द्यायचा आपण त्याला.
कांदा इकडं भाजते तोपर्यंत ना इकडं ही भाज्या आता पूर्ण हवा गेली आहे कुकरमधली. आता हे भाज्यांना मी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. तर कसं ना कुणाकडं मॅशर असतं कुणाकडं नसतं, त्याच्यामुळे तर माझ्याकडं काही नाही आहे. आणि ही सोपी म्हणजे एक सोपी आयडिया आहे. तर जे भाज्या वाफवलेल्या असतात ना त्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या पूर्ण. आणि जे हे पाणी राहिले ना शिल्लक, हे पाणी आपण नंतर भाजीमध्येच टाकायला यूज करणार आहे, फेकून द्यायचं नाही ते पाणी. तर एकदम असं हे काळं होते, मिक्सर एकदाच फिरवायचं, एकदा फिरवलं की एकदम असं मॅशरची गरज लागणार नाही ना काही नाही आहे. तर मिक्सरला फिरवून घेतलं आणि तोपर्यंत इकडं कांदा पण आपला लालसर झाला आहे. त्यामध्ये टाकणार आहे आता टोमॅटो. आता टोमॅटो पटकन असा बारीक म्हणजे एकदम मऊसूद होण्यासाठी ना एक ट्रिक म्हणजे त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना टोमॅटोमध्ये एकदम बारीक असं हे टोमॅटो होऊन जातं, मऊसूद टोमॅटो होऊन जातं. तर कधीही आपण जर कोणत्या भाजीमध्ये टोमॅटो असा कट करून चिरून जर टाकायचा असेल आणि पटकन भाजून घ्यायचा असेल ना तर थोडंसं मीठ टाकायचं. कांदा आणि टोमॅटोने एकदम असा मऊसूद शिजून जाईल. तर आता काय ना, तर मी भाज्या शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलं, आता हे टोमॅटो शिजवताना पण थोडंसं मीठ टाकणार आहे. तर नंतर काय करायचं, थोडंसंच मीठ टाकायचं, कारण कसं ना खारट होईल त्याच्यामुळे. तर नंतर थोडंसंच मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. आता आपला टोमॅटोने एकदम असा हा बारीक झालेला आहे, एकदम मऊसूद दोन्ही कांदा आणि टोमॅटो मऊसूद झालेला आहे आणि एकदम तेल पण असं सुटलं आहे त्याला. तर आपण त्यामध्ये आता ना पूर्ण मसाले टाकून घेऊया. जास्त काही मसाले नाही, आपला जो पावभाजी मसाला आहे ना तो मसाला, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. तर लाल तिखट जसं आपल्या आवडीनुसार, जास्त तिखट किंवा मीडियम, तर मी मीडियमच करणार आहे कारण swaraj खाणार आहे त्याच्यामुळे. तर आता पूर्ण एकजीव करून घेते हे पूर्ण मसाले मी. नंतर मग जे मी मिक्सरमध्ये भाज्या आपण पेस्ट करून घेतली ना ते टाकून घ्यायची आपण. आणि जास्त वेळ काय लागत नाही मला तर असं म्हणजे वेळ लागल्यासारखा वाटत नाही, पटकन होणारी रेसिपी आहे. एवढंच की भाज्या निवडायला जास्त वेळ लागतो, पूर्ण एक एक भाज्या कट करायच्या आधी त्यालाच वेळ लागतो जास्त, पुन्हा दुसरा कशालाच वेळ लागत नाही पावभाजी बनवायला. तर मसाले पण पूर्ण एकत्रित झालेले आहेत. आता नंतर ना जे हे म्हणजे भाज्या आपण मिक्सरला फिरून घेतली होती ते टाकून घ्यायची. आणि बघा भाजी एकदम अशी ना कुणाला असं हे आवडेल हे कदाचित नसेल हे आवडेल, पण सोपी रेसिपी आहे. कारण कसं ना मॅशर असतं नसतं, मॅशरनं पण एकदम बारीक होऊन जातं हे म्हणजे भाज्या आहेत ते. कोणी ना तांब्याच्या साह्यानं पण आपला जो तांब्या असतो पाणी प्यायचा त्याच्या साह्यानं पण बारीक करून घेणार. पण तेवढं नाही का वेळ घालवण्यापेक्षा एकदम मिक्सरच्या भांड्यात एकदा फिरवले की झालं. तर मी तर हीच ट्रिक वापरते. तर अशा प्रकारे पूर्ण एकजीव करून घेतलं मी मसाले आणि जे पाणी होतं ना आपलं मिक्सर म्हणजे कुकरमध्ये राहिलेलं, आता तेच पाणी मी घालून घेणार आहे, म्हणजे भाजीमध्ये टाकणार आहे. आणि आपल्याला जसं पातळ जास्त घट्ट जसं पाहिजे तसं, तर पावभाजीनं जास्त घट्टही नाही छान लागत, तर थोडीशी मीडियम म्हणजे अशी सरभरीतच असते ना तशीच छान लागते, कारण कसं ना पाव भिजायला त्याच्यामुळे. तर झाली ही आपली अशी ही रेडी पावभाजी. तर कोथिंबीरशिवाय ही आजची माझी पावभाजी, कारण कोथिंबीर आणायचं लक्षातच नाही. चला तर मस्त असा हा छान वास सुटला आहे. वरून टाकायचं थोडंसं तूप किंवा बटर आणि पाव मस्त अशी गरमागरम पाव भाजून घ्यायचे आणि गरमागरम भाजीसोबत पावभाजी एन्जॉय करायची. तर थोडंसं एक 5-10 मिनटं आता मी टेस्ट करून बघणार आहे, कारण मिठासाठी, कारण कसं ना सुरुवातीला दोनदा मीठ टाकलं, तीनदा मीठ टाकलं त्याच्यामुळे. तर मी म्हणजे टेस्ट करून बघितलं तर खूप छान प्रमाण एकदम छान झालं होतं मिठाचं आणि तिखटाचंही. आता इथे तवा गरम केला, त्यावरती टाकणार आहे तूप आणि तुपावरती मस्त असे एकदम खरपूस पाव भाजून घ्यायचे. आणि कसं ना पावभाजीला ना पाव भाजूनच घ्यायचे, त्याच्यामुळेच पावभाजी छान लागते, नाही तर असं पावभाजी नाही छान लागणार. पाव भाजूनच एकदम कडक कडक असे खरपूस पाव भाजायचे, तेव्हाच कुठंतरी पावभाजी छान लागते. आता इथं गरम गरम मी पाव भाजून घेते, आधी सगळ्यांना देते आणि नंतर मग मी खाते. तर कशी वाटली ही एकदम साधी सोपी रेसिपी पावभाजीची? तर आणि काय होते ना, एवढी मी मेहनत करून व्हिडिओ काढते पण कोणी लाईक करत नाही, कोणी शेअर करत नाही आणि म्हणजे कमेंटही करत नाही. चला ठीक आहे, जाऊ द्या. तर चला आता मग या सगळंजण पावभाजी खायला, मी पण आता पावभाजीचा आनंद घेते. तर गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.